शिर्डी मतदारसंघातील श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक 17 जून रोजी पार पडणार असून या निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरोधात काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि कोपरगावच्या भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या गटाने युती करत विखेंसमोर आव्हान उभे केले आहे. थोरात कोल्हे यांच्या युतीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असून विखे पाटलांची डोकेदुखी वाढणार हे नक्की. नेमकं काय आहे हे प्रकरण तो आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रवीण सुरवसे, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या सध्या प्रत्येक निवडणुकीत राजकीय संघर्ष दिसून येऊ लागला असून नुकताच बाजार समितीच्या निवडणुकीत हे चित्र सर्व राज्यांनीच पाहिले. निळवंडेच्या प्रकल्पावरून दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असून दोघेही एकमेकांना डिवचण्याची एक संधी देखील सोडत नाही. संगमनेरमध्ये विखे खूप सक्रिय झाले असून त्यामुळे थोरात हे आता विखेंच्या मैदानातच उतरले. साखर कारखान्याच्या निवडणुकीत विखे आणि थोरात हे प्रथमच आमने सामने. थोरातही विखेंच्या ताब्यात असलेल्या गणेश सहकारी कारखान्याच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून साखर कारखान्याच्या निवडणुकीत प्रथमच विखे आणि थोरात हे आमने सामने आले. या कारखान्यासाठी कोल्हे व विखे यांच्यात राजकीय संघर्ष व्हायचा, त्यात थोरात यांनी एंट्री मारली आहे. आता थोरातांना भाजपमध्ये असलेल्या कोल्हेंची साथ मिळाल्याने या कारखान्याची निवडणूक ही रंगतदार होणार हे मात्र नक्की. विखे कोल्हेंमध्ये होता राजकीय संघर्ष. हा कारखाना ताब्यात ठेवण्यासाठी एकेकाळी माजी खासदार बाळासाहेब विखे व माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांच्यात जोरदार राजकीय संघर्ष होत होता. आलटून पालटून दोघांच्या ताब्यात या कारखान्याची सत्ता येत होती. विखे यांची सत्ता या कारखान्यावर असतानाच 1988 मध्ये हा कारखाना बंद पडला. त्यानंतर माजी सहकार मंत्री शंकरराव कोल्हे यांची सत्ता आली. तब्बल 15 वर्षे कोल्हे यांच्या ताब्यात हा कारखाना होता. त्यानंतर पुन्हा कारखाना आर्थिक अडचणीत येऊन बंद पडला. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली विखे सहकारी कारखान्याने हा कारखाना चालवण्यास घेतला. या कारखान्याचे कार्यक्षेत्र शिर्डी कोपरगाव विधानसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे हा कारखाना विखेंसाठी राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे. त्यामुळे विखेंना हा कारखाना ताब्यात ठेवायचा आहे. थोरात कोल्हे विखेंचा पॅनल अशी तिरंगी लढत. प्रथमच थोरात यांनी या कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घातले असून थोरातांविरोधात विखे हे संगमनेरमध्ये ताकद लावत आहेत. ग्रामपंचायत निवडणुकीत, बाजार समितीच्या निवडणुकीत हे दिसून देखील आले. निळवंडे प्रकल्पावरून दोघांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू असून त्यामुळे विखेंना शह देण्यासाठी थोरात यांनीही विखेंच्या मतदारसंघात ताकद लावली. या कारखान्यात थोरात कोल्हे विखेंचा पॅनल अशी तिरंगी लढत होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. थोरात यांच्याबरोबर राष्ट्रवादीत असलेले त्यांचे भाचे संग्राम कोतेही आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीही थोरात यांच्याबरोबर असल्याचे बोलले जाते. पण आमदार आशुतोष काळे यांनी अद्याप आपली भूमिका जाहीर केलेली नाही. परंतु ऐनवेळी भाजपमधील कोल्हे हे थोरात यांच्याबरोबर आले आहेत. संजीवनी सहकारी कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी याबाबत आपली भूमिका देखील स्पष्ट केली असून गणेश कारखान्याचे 15 गावाचे कार्यक्षेत्र आमच्या विधानसभेत येते. कारखाना वाचवण्यासाठी आम्हाला लढावे लागणार असल्याची कोल्हे यांची भूमिका आहे. त्यामुळे थोरात आणि कोल्हे असा पॅनल विखे विरोधात उभा ठाकला आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट अजित काळे यांनी 8 उमेदवार उभे केले आहेत. आता गणेशचे सभासद कोणाला साथ देतात, थोरातांना विखे विरोधात किती यश मिळते हे येत्या 17 जून नंतर स्पष्ट होईल. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.